त्याची आज सांगता म्हणजे समाप्ती. त्या निमित्ताने चालत असलेली ही कीर्तन सेवा आणि अन्नदान. मायबापानो, संप्रदायातली एक रीत आहे. आपल्या घरी संसारिक जीव यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, दान आणि प्रतिग्रह हे करत चाललं पाहिजे गृहस्थाश्रमामध्ये. तर कुठलेही पुराण किंवा एक महिन्याची पूजा किंवा एक महिन्याचं तप किंवा एक महिन्याचा उपवासाचा व्रत अशा काही क्रिया केल्यानंतर त्याची सांगता भजना वाचून होत नाही. ती सांगता पोतीनच कशी करायची? लक्षात घ्या बरं का. पोथीची सांगता भजनानं करायची, कीर्तनानं करायची. कसं आहे, पुराण हे संतांना मान्य आहे, परंतु भजना संशय आला तर पुराण बघायचं, पहावे पुराणी विचारून. हो. आणि भजन हे देवाच्या आवडीची सेवा आहे. समध्या सेवा देवासाठीच आहे, परंतु त्याला हे सेवा जेवढी आवडली तेवढी कोणती एकादश असो, वारी असो, व्रत वैखल्य असो, पूजन असो, अभ्यास असो, परंतु तुका म्हणे याला गोडी कीर्तनाची नाही अधिकाची आवडी अशी. नवऱ्यानं आणलेली कोणती बी साडी राहू द्या, ती बाई नेसतेच खरं आहे, परंतु तिच्या आवडीचा एखादा कलर, एखादी कंपनी हे निश्चित राहते. मौली आता जेवायला तुम्ही भंडाऱ्याला काय बी करा, प्रसाद आहे, समजायला घ्यावंच लागते प्रसाद असल्यामुळे ते गोष्ट वेगळी. पण कुणा कुणाच्या आवडीची खीर राहते, तर कुणाच्या आवडीचा शिरा राहते, तर कुणाची पोळी राहते, कुणाला पत असल्यामुळे चपाती राहते, तर कुणा कुणाला वड्याची भाजीच आवडते. म्हणजे आवडीचा विषय वेगळा आणि खावावं लागते हे वेगळं. त्या न्यायाप्रमाणे या रामवीय ग्रंथाची सांगता आज या कीर्तन सेवेने होऊ लागलेली आहे. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी आज कीर्तन सेवा चालली या ठिकाणी मी जरी नसलो, मी आमदासारच आहो, मी जरी नसलो समजा, तर जे जे आता लहान वयातले कोणी असतील ते बघतील की या ठिकाणी मोठमोठे सप्ते आणि मोठमोठे कीर्तन आणि या मंदिराच्या समोर होतील. आता माझ्या अखिलकोट ब्रह्मांड नायकाचं, जगाच्या आराध्य दैवताचं, माझ्या पंढरीरायाचं आगमन बिहारीपूरला होणार आहे. आणि त्याच्यानंतर आनंदकोट ब्रह्मांडाची टाळी पडल्या रोजी रांगोळी करणाऱ्या शिव परमात्म्याची ही स्थापना बिहारीपूरला होणार आहे. आणि दोन मंदिराच्या समोर मंडप होणार आहे एका काळात. आणि तो मंडप झाल्यावर त्या मंडपामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी गाथेची पारायण वगैरे होणार आहे. आणि त्याच्या पूर्वी भूमीची शुद्धी करण्यासाठी काय असते, ज्या जागेवर मंदिर बांधायचे आपल्याला त्या जागेवर एखाद्या काळात कोणाचा जीव गेला असला, कोणी गाय कापला असलं, समजा कोणी अनादिकाला डोंगरामध्ये गाव नव्हतं तेव्हा काहीतरी सरप मारला असलं, कोणी वाघ मारला असलं, कुठल्या काय गोष्टी घडल्या असल्या न जाणो, आणि त्या जागी आपण मंदिराची स्थापना करत असताना तर लक्ष्मीबाई राहत नाही, प्रसन्नता राहत नाही, मग त्या मंदिराकडे लोकांचा कल वळत नाही. कुठे तर जागा चुकली का, जागा चुकली किंवा जागा जर भूमी पवित्र न करताना जर मंदिर उभारण्याचा प्रयत्न केला तर अडचणी अडथळे काय काय गोष्टी येतात हे ठरलेलं. ते येऊ नयेसाठी काय करायचं, मंदिर बांधण्याच्या आधी मंदिराची जागा भूमिपूजन करताना आधी चार बकेट गोमातेच्या शेणाचा सडा टाकून चार पाच गायी तिथे रात्री दोन रोज आठ रोज बांधून आणि गायीने त्या ठिकाणी लघवी करावं आणि गाय वास घ्यावं त्या भूमीचा आणि ती भूमी पवित्र होती. त्याच्यानंतर एखादा भजन जागर, एखादी पारायण सोहळा किंवा एखादी अन्नदान आता झाले समजच, अशा रीतीने जेव्हा ते भूमी शुद्ध होते मग त्या मंदिराकडे समजा जीवाची ओढ लागते, तिला रेंज येते, असं शास्त्र आहे. आणि पोतीची सांगता पोती न करायची नाही, लक्षात घ्या. पण समाजामध्ये एवढा दोष निर्माण झालाय. हो, आज जर पोती राहत होती तर दोन चार महाराज इथे राहिले असते, ते बिचारे भजन आहे म्हणल्यावर तसल्या वंगळ गावात हवी राहिना म्हणजे ते निघून गेले पाप बिचारे. ज्याला जन्मात भजन वावडा आहे त्यांना आपल्या गावाला येऊ नये, लक्षात घ्या, आहे ना? नाही, ज्याला भजन चालत नाही पोती जात राहत होते, आहे ना, अडचण असली तर पोती नाही राहत नव्हते. काय म्हणतो मी, चूक असेल ते जोडा घालून हाना मला, असं जर आम्ही संप्रदायात करू लागले तर कसं? अहो भजन करा म्हणून सांगायसाठीच पोती आहे मायबाप, या भजनाचा एवढा मोठा अधिकार आहे तर ते भजनात तुम्ही वारकऱ्यांनी, गावकऱ्यांनी, टाळकऱ्यांनी माझ्या करू लागल्या मायबापानो, हे मला एकट्याला आनंद नाही, माझ्या पंढरीला आनंद आहे. आता याच्या पलीकडे माझ्या अभंगाचं थोडं चिंतन मांडतो ऐका. आज जो अभंग निवडलेला आहे माझ्या मनामध्ये असा आले, आज मला थोडा द्वेष निर्माण झालाय. का बरं माऊली, चार हजार लोकसंख्येच्या गावात मी कीर्तनला गेलो की नाही, चार हजार लोकसंख्येच्या तर पाच माणसं राहतात, हजारला एक, हजारला एक, म्हणजे माया मात्र दोनशे राहतात. तसं आजही आपल्या मंदिरामध्ये हो, किती माणसं होते सांगतो तुम्हाला. हो, धर्म, भीम, अर्जुन, नकुळ, सहदेव, तुम्हाला सोडून एवढेच माणसं होते. तर मी म्हणतो इथं जर एखादी नाचणारी बाई आली असती, इथं एखादी अन्य धर्माचा आमच्या धर्माचं कीर्तन करायला असता, तो एखादी कोणीतरी हो दुसरा काही कार्यक्रम ठेवला असता तर आपल्या शेताकडे घराकडे रजा देऊन शेकड्यानं माणसं जमा झाली असती आज. माझा अनुभव आहे. आता त्याच्या पलीकडे तुम्हाला एखादी खरं खोटं करायचं असेल तर खोटंच एखादं जाहीर करा. हो, एक तिकडली कुठली तर गंगाखेड तालुक्यातली एक पोरगी कीर्तन येऊ लागली, लई स्वरूपातीनं तिचे येण्या मोडी पतोर इतोर लांब व्हायचा, तिनं लई भारी गंध पावडर करते आणि तिचा फोटो काढून येते लावा मुकरमा सर्कल मध्ये दोन हजार लोक नाही जमले तर मला पुरून टाका. हा काय हो माऊली, रा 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 बाराळी नाही काल तिथं लोक उभा राहायला जागा नव्हता त्याच परिसरामध्ये. ती आरची आरची माहिती आहे का तुम्हाला? आरची आरची बाई तिथं सांभाळली. हो, शंभर मायाहून तिथं बसल्या. तुम्हाला वाटलं मायाचंच कीर्तन का करू नये, म्हणून मी आजू अभंगट लाव पुरुष संतासाठी नाही की स्त्री संतासाठी, कळते ना? संतच, पण हे पुरुष संत आहे की स्त्री संत आहे, दोन्ही आहे. ते स्त्री संतांचा ज्यांनी नंबर लावला आणि देवाला ज्यांनी येडे केले त्यांच्याबद्दल मी चार शब्द बोलणार. मी तुमचा सोयराव जुनाव जवळचाव, काही चूक भूल म्हातारपणामुळं म्हाताऱ्याचं काय राहणार, खरं धरायचं राहणार, तर मला क्षमा करा. का बरं? आता धडधडीत एखाद्या वाया चालला माणूस तर आपल्याला तळमळ वाटते की नाही? एका माणसाला पोतीत मी सांगलो पाहिजे जायच्या एका माणसा आणि गाडी इथून फिरून इकडे चाललं, काय वाटते जरा? अरे मुकरमात चाललेला फिरवा, अय सोर्या अय अहो काय रस्ता चुकला तिकडे फिरतो आणि काल्याच्या रोजी निघून गेले आपण नारळ प्रसाद याच्याला काय मिळलं नाही ना. त्या न्यायाप्रमाणे फलप्राप्तीच्या दहा पाच वेळा सोडून दिल्या. घोषवारा पहिले झालेला आहे महिनाभरात, ते नाही सांगला तर जमते, पण पुढची फलप्राप्ती हे ग्रंथ का लावायचा?
बजरंग केसवाला.
एक ओळी या ग्रंथ लावणाऱ्याला काय मिळते? हो, एक पाव एक आवर्तन केलं तर काय मिळते, दोन केलं तर काय, तीन केलं तर काय, एकवीस आवर्तन केलं तर काय वगैरे त्याच्यात सांगितले. तर ते सांगायच्या बंद करून बसले. असं नाही हो मायबाप, शिका काही. आरती केल्या समजायला आरती दिल्या, आरती अनुभवल्या ठेवल्या. आरती हे सोयरी नाही, आदिमाय शक्ती आहे. अंधारातला भगवान तिने दाखवते. पूर्वी काळामध्ये हे नव्हते, लाईट वगैरे दिवे नव्हते, आणि त्या आरतीनं भगवान बघायचं, अंधारातच कीर्तन करायचं त्यावेळेला. म्हणून त्या आरतीला खाली ठेवायसाठी काहीतरी टाकून त्याच्यावर सोयरींना भोयला कसं बसवायचं आहे.
धरून बसलो, धरून बसलो.
हे आदर सत्कार हे नियम शिका पहिलं, भजन नंतर करा.
दिसला नाही.
मग आता मी सांगतो, पाठ असलं म्हणा, नसलं तर मी बक्कळ बोंबललो, पण तुम्हाला माझं कोणी येणार नाही. चार जणांना फोन केलो, अरे मी हजार रुपये देतो रे, या म्हणलो मी माझ्या घरचे.
परंतु ते अडचण आल्या, ते म्हणजे दुपारी कळून काय, दुपारी कळून येत, आता काय करा सांगा. तर मायबाप तुमचा कार्यक्रम नियोजनबद्ध नव्हता, पण मी म्हणलो माऊली मी सोयरा कीर्तनकार असून महाराज नाही, महाराज म्हणलं दहा पाच हजार बोली करून यावं लागतील. महाराज उभं कोण महाराज येऊ शकणार.